काय सांगाल, जनसंवाद दौरा होतोय, मोठ्या प्रमाणात नागरिक आलेले आहेत, पण एक जो आक्षेप आहे की आयुक्त जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे कामं करत नाहीत, त्यामुळे ही गर्दी झाली असं म्हणायला वाव आहे का?
खरं तर गेली 4 वर्षापासून महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आहे आणि प्रशासक आहे त्यांच्यावरती निवडून आलेल्या नगर सदस्यांचा कंट्रोल नाही आहे. कंट्रोल नसल्यामुळे कुठेतरी थोडीशी मरगळ आहे आणि ती मरगळ धुवून काढण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. फक्त हे महानगरपालिकेचीच कामं नाही, 20 विभागाची म्हणजे राज्य शासनाच्या अंतर्गत. आणि हा कार्यक्रम घेण्याचं खरं कारण म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत सुविधा जायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची कमाल, काल रात्री ते नागपूरला तुम्ही टीव्हीमध्ये बघितलेलेच असेल आणि सकाळी 9 वाजता ते एका मशीनप्रमाणे चाल म्हणजे हे एक वेगळं रसायन आहे, त्या पद्धतीने दादा काम करतात, ते शेवटपर्यंत जायचं आणि 80% समाजकारण 20% राजकारण ह्या याच्यावरती बेसिसवरती चालू.
दौरा होतोय, मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, कसं पाहताय या दौऱ्याकडे?
सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडलेले माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार थेट जनतेमध्ये येऊन जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आज या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी असेल किंवा शासनाचे अधिकारी असेल यांना घेऊन खरं तर हा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. जो पण नागरिक त्याची कसलीही समस्या असेल तर ताबडतोब त्या ठिकाणी त्या त्या अधिकाऱ्याला कॉल करून ती समस्या सोडवण्याचं काम दादांच्या माध्यमातून होतं. मागच्या हप्त्यात आपण पाहिलं असेल की हडपसर या ठिकाणी, हडपसर मतदारसंघामध्ये हा जनसंवाद परिवार त्या ठिकाणी अनेक नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलेलं आहे आणि आज पिंपरीमध्ये, पिंपरी मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
खरं तर वास्तविक तुमच्याकडेही नागरिक जे आहेत ते समस्या घेऊन येत असतात, मात्र आयुक्त जे आहेत ते विरोधकांची कामं करत नाहीत असा एक आक्षेप आहे. तुमचं काय मत आहे? त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली.
नाही, नुसतीच या ठिकाणी महापालिकेची कामं नसून राज्याच्या लेवलची देखील काही अनेक वेगवेगळी कामं आहे. आमच्यापर्यंत जी कामं येतात ती आम्ही आमच्या ताकदीनुसार दादांच्या ज्या सूचना आम्हाला असतात त्या सूचनेप्रमाणे आयुक्तांना बोलून त्या सोडवण्याचं काम आम्ही करतो. परंतु जी कामं सुटलेली नाही, ज्या कामाला काही अडचणी येतात ती कामं नागरिक दादांपर्यंत घेऊन आलेली आहेत.
जनसंवाद दौरा होतोय, कसं पाहताय? आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फायद्याचा ठरेल आणि भाजप समजा विरोधात असेल तर कशा पद्धतीने या दौऱ्याचा फायदा होईल?
नाही, याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी विरोधात हा प्रश्न या ठिकाणी नाही आहे. शेवटी महायुतीमध्ये आज देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी असणं महायुती सरकार आहे आणि तो नंतरचा विषय आहे, तो त्या याच्यातला आहे. परंतु या परिसरातल्या समस्या त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या सुटत नाहीत, त्या चुगाळून जो रोष आहे तो रोष कमी होण्यासाठी दादांनी या ठिकाणी जनसंवाद सुरू केलेला आहे.
महापालिकेत कामं होत नाहीत नागरिकांची, त्यामुळे एवढी गर्दी झाली असं वाटतं. आयुक्त तुमचं ऐकत नाहीत.
नाही, होतच नाही. नाही, आयुक्त ऐकत नाही म्हणण्यापेक्षा त्यांना वेळच नाही. शेवटी प्रशासन त्या ठिकाणी गेली 3-3.5 वर्ष आहे, त्यांना काय निवडणूक लढवायची नाही. इथं या परिसरातल्या सर्वसामान्यांचं काम हो नाही हो, येतील जातील ते सांगतात, मिटिंगला गेलो, मुंबईला गेलो, हे सांगून त्या ठिकाणी हेलपाटे मारून मारून आमचे सर्वसामान्य वैतागलेले आहेत. म्हणून याच्यामध्ये दादांनी लक्ष घातलं की आता जनसंवाद आपण सुरू करू.
त्यांनी सांगितलं की बा तुमची जी कामं का झाली नाही ते मला माहीत नाही. म्हणलं पक्षाच्या काळामध्ये कामच होत नाही हे मला माहिती आहे. जर तुम्ही का होत असेल म्हणून तुम्ही इथे अनेकशा तुमचा संवाद आहेच, तर तुमच्याकडे का देऊ नये अर्ज, मग आणि भेट होईल हा अशा दृष्टीने त्यांना मी ते अर्ज दिला आहे. आणि दादांनी शब्द दिला आहे की तुमची जी रखाडलेली कामं आहेत मी तुमची ते करून देईल, काय करून देणार यांनी रिस्पॉन्स दिला आम्हाला आणि अशा दृष्टीने काम करू. त्यांना जो रस्ता खाली गेला आहे, कार लावता येत नाही, त्याची उंची 3 फूट वाढवा म्हणजे आमच्या गाड्यावर जाते. आता जर ती गाडी खोदून घेतली, पाण्याचे टाके तिथे आहेत, पाण्याचे टाके खोदायच्या तोडायच्या, 1 लाख रुपये खर्च आहे अजून म्हणून तुम्ही काय करणार आम्ही 3 फूट
तुमची जी तक्रार होती रस्त्याची, त्याबाबत संबंधित जो काही प्रशासकीय विभाग असतो त्यांच्याकडे तुम्ही तक्रार केली होती का आणि त्यांचं काय म्हणणं होतं?
तर त्यांच्या सांगितलं ना आम्ही, तर तो म्हणले आता कसं काय करायचं रस्ता, काय म्हणलं खाली नाही म्हणलं आमच्या कार बसत नाही, या कार कशा बसणार, विकून टाका म्हणलं तुम्ही कार विकून टाका आणि दुसरी गाडी घ्या. मग म्हणलं दुसरी गाडी तुम्ही ही गाडी घेऊन जा, दुसरी गाडी आणा. आता असे उत्तर देण्याबरोबर नाही ना. आणि अशा तक्रारी करणं. आता मग म्हणलं निवडणुका जोपर्यंत होत नाही दादा तोपर्यंत कामं होत नाही, निवडणुका लवकर घ्या. जर हे आमचे प्रतिनिधी निवडून आले त्यांना आपण सपोर्ट करू ना.
आता काय शब्द दिला अजित दादांनी तुम्हाला? तुम्ही तर
ते म्हणले तुमचं रखाडलेलं काम मी ते करून देणार, 100% बंडे करून देणार, 100%.
हा.
आणि त्यांचा विश्वास आहे. एवढा शब्द दिल्यामुळे तो आज ना उद्या होणार, पण लगेच का होत नाही याला पाहणार पुढे काय.